ना आ हो हो क्या बात है, क्या बात. काय झालं? अरे या जातीला पातीला विषारी नीतीला काय सांगणार? अरे या जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. वा. जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं.
जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं.
अरे जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. अरे असं का म्हणू? जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं.
जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं.
अरे जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. शिव शिवशाहूंनी फुलेंनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. शिवशाहूंनी फुलेंनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
क्या बात है. शिवशाहूंनी, फुलेंनी, आंबेडकरांनी या देशाला नटवलं. मगाशी सांगितलं, छत्रपती शिवरायांनी बहुजनांना संघटित करून स्वराज्य कसं निर्मायचं हे दाखवलं. बघा काय सांगणार आहे. अरे त्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचार कसला, त्या राष्ट्रद्रोह्यांनी अन्याय अत्याचार याचा कळस जर गाठला नसता तर हा मर्द मराठा माणूस पेटून उठला नसता. अरे शिवबाची तलवार रणी चमकलीच नसती तर या भारतात हा महाराष्ट्र कधीच दिसला नसता, कधीच दिसला नसता.
जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं.
जयदास
जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं.
शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी
आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
काय सांगणार बघा. धन्य धन्य ते छत्रपती शिवराय,
धन्य धन्य ते छत्रपती शिवराय, धन्य ते छत्रपती शिवराय,
शिवराय, धन्य धन्य ते छत्रपती शिवराय.
धन्य ते छत्रपती शिवराय, धन्य धन्य ते छत्रपती शिवराय.
एकदा जोरदार घोषणा होऊन जाऊ दे छत्रपती शिवराय
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
जरा जोरात होऊन द्या, मला माहित आहे भुका लागल्या सगळ्याला, पण जरा जोरात घोषणा होऊन द्या. छत्रपती शिवरायांचा. हा, इकडून बी येऊ द्या महिला वर्गांकडनं.
छत्रपती शिवरायांचा विजय असो.
हा जरा खोलात नाही यायला लागल्या, माहित आहे. माईक का कोणता घेऊ? हा का? हॅलो हॅलो हॅलो, हा घेऊ का? हा बाबा. हॅलो हॅलो हॅलो
हॅलो
शब्द कळू द्यात माझ्या समोर, एकदम थोडा ऐकू द्या मला. हॅलो येतोय आता?
हॅलो
वाढवा जरा आवाज माझा अजून थोडा.
Hello hello.
Hello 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 check. धन्य धन्य ते छत्रपती शिवराय,
धन्य धन्य ते छत्रपती शिवराय, धन्य धन्य ते छत्रपती शिवराय.
ज्यांनी रचला स्वराज्याचा पाया,
केला पाया
हा आमचे मार्गदर्शक डी एन काका जगताप यांच्याकडून पाचशे रुपयाची धम्मभेट. तसेच तसेच आमचे मार्गदर्शक जालिंदर काका जगताप यांच्याकडून सुद्धा पाचशे पाचशे रुपयाची बहुमूल्य अशी भेट आलेली आहे. खूप खूप धन्यवाद. काय सांगणार बघा, ये बात. हॅलो, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया,
धन्य धन्य ते छत्रपती शिवराय, धन्य ते छत्रपती शिवराय,
शिवराया ज्यांनी रचला स्वराज्याचा पाया,
स्वराज्याचा पाया, स्वराज्याचा पाया.
अरे नाव शिवबाचे घेता उठी, नाव शिवबाचे घेता दुश्मन ठार होई, नाव शिवबाचे घेता दुश्मन ठार होई. भीमाच्या लेखणीने दिली आहे लोकशाही. धम्मानं लिहिलं गाणं जीवनानं गायलं पाहिजे, जीवनानं आज गायलं पाहिजे. म्हणून म्हणायचं काय बघा, धन्य धन्य ते छत्रपती शिवराया,
धन्य धन्य ते छत्रपती शिवराय, धन्य धन्य ते छत्रपती शिवराय,
ज्यांनी रचिला स्वराज्याचा पाया,
राखीला स्वराज्याचा पाया, ज्याने राखीला स्वराज्याचा पाया.
जन्माला तो बहुजना उद्धाराया, जन्माला तो बहुजन उद्धाराया, अन लढला ग सर्वांना न्याय द्याया.
लढला ग सर्वांना न्याय द्याया, लढला ग सर्वांना न्याय द्याया.
अरे करू निवार, करू निवार. कसे वार केले? सपासप वार केले. कुठं? त्या दुश्मनांवरती. अरे करू निवार वैऱ्याला ठार,
करुणी वार वैराला ठार, करुणी वार वैराला ठार.
करू निवार वैऱ्याला ठार, करून आज करून हटवलं, तिथं करून हटवलं. शिवशाहूंनी फुलेंनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं. हा
शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं, शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं, शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
हा हा हा. Hello hello.
शाहू राजांनी काय केलं बघा, या जातीनं देशाचा केलाय घात,
या जातीनं देशाचा केला या घात, या जातीनं देशाचा केला या घात.
घात नाही ठेवीला माणूस माणसात,
नाही ठेवीला माणूस माणसात, नाही ठेवीला माणूस माणसात.
होत जीवन आमचा अंधारात, शाहू राजाने जोडलंय माणुसकीच नात.
शाहूराजाने जोडले माणुसकीचं नात, शाहूराजाने जोडले माणुसकीचं नात.
अरे जना जनातील मना मनातील अंतर मिटवलं, जना जनातील मना मनातील अंतर मिटवलं. शिवशाहूंनी फुलेंनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवशाहूने फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं, शिवशाहूने फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं, शिवशाहूने फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
हा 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 ए हा या चालू गीतासाठी आमचे बंधू सतीशदादा आढाव यांच्याकडून सुद्धा दोनशे रुपयाची धमा भेट आलेली आहे. आमच्या महिला वर्गांसाठी आता ऐका काय सांगणार. ज्योत शिक्षणाची लावून या गेले,
ज्योत शिक्षणाची लावून या गेले, ज्योत शिक्षणाची लावून या गेले.
स्त्रियांचे कैवारी ज्योतिबा फुले,
स्त्रियाचे कैवारी ज्योतिबा फुले, स्त्रियाचे कैवारी ज्योतिबा फुले.
अस्पृश्यासाठी पाणी केले खुले, अस्पृश्यासाठी पाणी केले खुले, त्या दुष्ट रूढीला त्यांनी लाथाडिले.
त्या दुष्ट रूढीला त्यांनी लाथाडिले, त्या दुष्ट रूढीला त्यांनी लाथाडिले.
मानूच्या मताला जातीच्या भूताला धारधारा पेटवलं, मानूच्या मताला जातीच्या भूताला धारधारा पेटवलं. आणि शिवशाहूंनी फुलेंनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवशाहूने फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं, शिवशाहूने फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं, शिवशाहूने फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
हा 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 गाण्याचा शेवट आहे बघा. घटनाकार तो ठरला या देशाचा,
घटनाकार तो ठरला या देशाचा, घटनाकार तो ठरला या देशाचा.
देशाचा. अरे भीम एक ऐसी रोशनी थी, मेरा भीम एक ऐसी रोशनी थी, अरे जिसने उजाला ही उजाला कर डाला और हमें जो अंधेरे में रखना चाहते थे उनका तो मुंह ही काला कर डाला. म्हणून सांगणार काय बघा,
घटनाकार तो ठरला या देशाचा, घटनाकार तो ठरला या देशाचा.
कायद्यानं दिला हक्क प्रगतीचा,
कायद्यानं दिला हक्क प्रगतीचा, कायद्यानं दिला हक्क प्रगतीचा.
धम्म देऊनी शांती अन समतेचा मार्ग दाविला संदीप विकासाचा.
मार्ग दाविला संदीप विकासाचा, मार्ग दाविला संदीप विकासाचा.
खरी गोष्ट आहे, मार्ग दाविला संदीप विकासाचा. आणि बदल काय झाला बघा. नंतर प्रज्ञशील करुणेचं महत्व साऱ्यांना पटवलं. खरी गोष्ट आहे, या जगाला युद्धाची नाही तर बुद्धांची गरज आहे. प्रज्ञशील करुणेचं महत्व साऱ्यांना पटवलं, प्रज्ञशील करुणेचं महत्व साऱ्यांना पटवलं. शिवशाहूंनी फुलेंनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
हा हा हा.
शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
अरे जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं, जातीला पातीला विषारी नीतीला बाजूला हटवलं. शिवशाहूंनी फुलेंनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवशाहूनी फुलेनी आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
या या देशाला नटवलं, या या देशाला नटवलं, या या देशाला नटवलं, या या देशाला नटवलं. पहाडी का काळी पाच. अजून एका गाण्याची फरमाईश आलेली आहे. संदीप शिंदेचंच गाणं सांगितलेलं गाणं म्हणजे माझ्या वडिलांचं. आधीचा काळ कसा होता ना आताचा कसा झाला या गीतातून ऐकायचं आहे.
त्यानंतर एक महिला वर्गांसाठी एक गीत गाईन. जुना काळ कसा होता आणि हळूहळू काळ कसा बदलत आला बाबासाहेबांमुळे, हा या गीताचा विषय आहे.
Hello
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 hello hello.
हो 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 आ आ आ
आ ओहो, अरे माझ्या भीमाने फोडले हे मडके गळ्यातले, भीमाने फोडले ते मडके गळ्यातले, अरे म्हणून आता चकाकते हे सोने गळ्यातले.
म्हणून चकाकते रे आज सोने गळ्यातले.
निशस्त्र सैनिकांचा सरदार भीम होता, निशस्त्र सैनिकांचा सरदार भीम होता, जातीयते करिता तलवार भीम होता. अरे महाडी पिऊनी पाणी क्रांती मशाल झाला, पाण्याने पेटणारा अंगार भीम होता.
पाण्याने पेटणारा अंगार भीम होता.
काय अवस्था होती ना, आता काय बदल झाला बघा. सार दुःखाचे दिवस गेलं ग बाई, गेलं गेलं.
टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. या कलाकारांसाठी उत्साह वाढवण्यासाठी सर्वांनी टाळ्या वाजवायचा आहे.
काय सांगणार? सारं दुःखाचा दिवस गेला ग बाई,
सारं दुःखाचा दिवस गेला ग बाई, सारं दुःखाचा दिवस गेला ग बाई,
सारं दुःखाचा दिवस गेला ग बाई, माझ्या भीमानं भलं केलं ग बाई,
माझ्या भीमानं भलं केलं ग बाई, माझ्या भीमानं भलं केलं ग बाई, माझ्या भीमानं भलं केलं ग बाई.
सारं दुःखाचा दिवस, सारं दुःखाचा दिवस, सारं दुःखाचा दिवस गेलं ग बाई, सारं दुःखाचा दिवस गेलं ग बाई, माझ्या भीमानं भलं केलं ग बाई,
माझ्या भीमानं भलं केलं ग बाई, माझ्या भीमानं भलं केलं ग बाई, माझ्या भीमानं भलं केलं ग बाई.
काय सांगणार? अगं कुठली शाळा कुठलं शिक्षण नशिबी होती चाकरी,
नशिबी होती चाकरी, नशिबी होती चाकरी,
कुठली शाळा कुठलं शिक्षण नशिबी होती चाकरी,
नशिबी होती चाकरी, नशिबी होती चाकरी, नशिबी होती चाकरी.
अरे उष्ट्यावरती जगत आलो, उष्ट्यावरती जगत आलो, नव्हती कुणाला नोकरी,
नव्हती कुणाला नोकरी, नव्हती कुणाला नोकरी, नव्हती कुणाला नोकरी.
कुठली शाळा आणि कुठलं शिक्षण नशिबी होती चाकरी, उष्ट्यावरती जगत आलो, नव्हती कुणाला नोकरी. पण आज आज पोरग कलेक्टर झालं ग बाई.
झालं झालं.
खरी गोष्ट आहे. सोलापूर जिल्ह्याचे होते जिल्हाधिकारी मिलिंद शंभरकर, आपल्या समाजाचे होते, अभिमान वाटतो. आणि माझा मोठेपणा सांगत नाही, सांगू सुद्धा नाही. बाबासाहेबांच्या पुण्यानं आणि बाबासाहेबांमुळेच सोलापूरच्या वडाळे I T I कॉलेजचा मी प्रिन्सिपल आहे.
खरंय.
मी हेडमास्तर आहे, उगं माझ्या दिसण्यावर जाऊ नका. हा.
पण समाजाचं आम्ही काहीतरी देणं लागतं म्हणून या ठिकाणी यायचं, चळवळीचा ध्यास आहे.
खरं.
बदल काय झाला आमच्यामध्ये बघा
काय
साहेब, बदल काय झाला? अरे व्हीआयपी राहणं ना व्हीआयपी खाणं, व्हीआयपी राहणं ना व्हीआयपी खाणं. आलं का नाही? आलो का नाही आम्ही? बघा जगमग मध्ये आलो का नाही सर? व्हीआयपी राहणं ना व्हीआयपी खाणं, व्हीआयपी राहणं व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान, आलो व्हीआयपी मान सन्मान. आला का नाही मान सन्मान आम्हाला?
खरं.
बरोबर अरबाज भाऊ. व्हीआयपी राहणं ना व्हीआयपी खाणं, आज व्हीआयपी राहणं ना व्हीआयपी खाणं, व्हीआयपी मान सन्मान, आज व्हीआयपी मान सन्मान. कोणी दिला?
कुणी
कोणी दिला साहेब?
जोरात?
कोणी दिला? अरे बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. हॅलो, या चालू गीतासाठी आमचे सतीश दादा आढाव यांच्याकडून पुन्हा एकदा दोनशे रुपयाची भेट आलेली आहे. ते बी बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. आज व्हीआयपी राहणं ना व्हीआयपी खाणं. आमच्या नानांकडून, शिकारे नानांकडून पुन्हा एकदा पाचशे रुपयाची धम्म भेट आलेली आहे. खूप खूप धन्यवाद. ये बी बाबासाहेबान दिलं रे बाबासाहेबान. व्हीआयपी राहणं ना व्हीआयपी खाणं.